नमस्कार मंडळी, आमच्या योगेश का फंडा ह्या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. बरेच दिवस बऱ्याच जणांच्या कॉमेंट येत होत्या की गुरुजी ह्या प्रश्नांवर एक चांगला व्हिडिओ बनवावा. घरात गरोदर स्त्री असताना गणपती आणावा की नाही, गणपतीची मूर्ती घरी आणल्यानंतर सुवेर आलं तर काय करावं, गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपती आणल्यानंतर मूर्तीचा एखादा अवयव भंग पावल्यास काय करावं, तसेच घरात गरोदर स्त्री असताना गणपती विसर्जन करावा की नाही करावा, ह्या विषयावर व्हिडिओ बनवावा असं बऱ्याच जणांनी मला सांगितल्यानंतर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आता श्रावण महिना सुरू आहे, लवकरच भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपतीची स्थापना होणार आहे. घराघरात मस्तपैकी वातावरण असणार आहे. मुख्य विषयाला हात घालूया तर घरात गरोदर स्त्री असताना गणपती आणावा की नाही आणावा. तर घरात गरोदर स्त्री असताना गणपती जर तुम्ही दरवर्षी आणत असाल तर यंदा देखील घरात गरोदर स्त्री असली तरी देखील तो आणावा. प्रश्न दुसरा, घरात गरोदर स्त्री असताना गणपती विसर्जन करता येते का? तर घरात गणपती विसर्जन करायचेच, कारण हा भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतचा पार्थिव गणपतीचा उत्सव आहे आणि उत्सवामध्ये आणली गेलेली मूर्ती ही विसर्जन करायची असते. ह्याला गणेश पुराणात देखील शास्त्राधार आहे. त्यामुळे घरात जरी माता भगिनी गरोदर असली तरी आणलेली गणपतीची मूर्ती ही नेहमीप्रमाणे दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस, गौरी गणपती, अनंत चतुर्दशी ज्याप्रमाणे तुमचं ठरलेलं असेल त्यावेळी ती विसर्जन करणं हे शास्त्रसंमत आहे. तेव्हा तुम्ही अशा कुठल्याही अंधश्रद्धांना बळी पडू नका. गणपतीची मूर्ती घरी आणल्यानंतर बरेचदा आपल्याला सुवेर किंवा सुतक येतं. एखाद्या वेळी आपल्या कुटुंबियांच्या नातेवाईकांपैकी कोणीतरी गरोदर असते, आपल्याला ते माहिती नसतं, किंवा एखादी व्यक्ती अत्यावस्थ असते तेही आपल्याला माहिती नसतं. अचानक घडणाऱ्या घटना असतात. जन्म मृत्यू हा कोणाच्या हातात नाही. जन्मासंबंधी आपल्याला पूर्वसूचना मिळू शकते की साधारण कुठल्या महिन्यात होईल, परंतु मृत्यूचं तर आपल्या हातात नाहीच. अशावेळी सुवेर किंवा सुतक आल्यास चिंता करू नये. आपले शेजारी, आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक ह्यांना बोलावून त्यांच्या हातून गुरुजींना बोलवावे आणि उत्तरपूजा मित्राच्या, शेजाऱ्यांच्या, नातेवाईकांच्या हातून करून घेऊन गणपतीची मूर्ती ताबडतोब विसर्जन करावी. कारण घरात सोयर सुतक असताना गणपती पूजणे हे तितकेसे योग्य नाही. जरी तुम्ही पूजा करणार नसाल तरी तुमच्याच वास्तूमध्ये ती गणपतीची मूर्ती असणार आहे, त्यामुळे ती ताबडतोब विसर्जन करणं हेच योग्य राहील आणि शास्त्रसंमत आहे. गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर शास्त्रानुसार पूजा करणाऱ्या पूजकाचं तोंड हे पूर्वेला असावं, मुख पूर्वेला करून पूजा करावी असं सांगितलेलं आहे. साहजिकच आहे की गणपतीच्या मूर्तीचं तोंड पश्चिमेला होणार.
बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी शक्य होतातच असं नाही, शहरामध्ये हे पाळणं शक्य होतच असं नाही. मग अशावेळी तुम्ही पश्चिम दिशेला तोंड करून देखील गणपतीची पूजा करू शकता, परंतु चुकूनही दक्षिणेला किंवा उत्तरेला गणपतीची मूर्ती ठेवू नका. मूर्ती भंग पावल्यास काय करावे? बरेचदा आपण गणपतीची मूर्ती आणतो, प्रेमाने आणतो, आपुलकीने आणतो, वेगवेगळ्या प्रकारच्या वेशातल्या गणपतीच्या मूर्त्या आपण आणतो, वेगवेगळ्या अवतारांच्या आणतो. मग ती आणल्यानंतर कधीतरी त्रिशूल एखादं तुटणं किंवा करंगई एखादी गणपतीची भंग पावणं, एखादा अवयव भंग पावणं असं झाल्यास ती मूर्ती ताबडतोब गुरुजींना बोलावून उत्तरपूजा करून घ्यावी आणि विसर्जित करावी. कारण भंग पावलेली मूर्ती पूजा करणं हे शास्त्राला मान्य नाही. तेव्हा कुठलीही अंधश्रद्धा न ठेवता मनावर दगड ठेवून आपण ती मूर्ती विसर्जन करणं हेच योग्य राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला देखील विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच मला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची स्फूर्ती मिळते. आणि चॅनेल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला मिळेल. धन्यवाद.